ओठ, लिप्स. गुलाबी ओठ हवे आहेत का? घरी बनवा हे तीन सोपे स्क्रब, लिपस्टिक लावायला विसराल. ओठांच्या काळजीसाठी घरगुती स्क्रब का महत्त्वाचे आहे? चला तर जाणून घेऊया. जशी चेहऱ्याची त्वचेची काळजी घेणे महत्त्वाचे आहे, तशीच ओठांची काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. बाजारात उपलब्ध असलेल्या उत्पादनांमध्ये अशी रसायने असतात जी काही काळासाठी परिणाम दर्शवतात, परंतु दीर्घकाळात ओठांना हानी पोहोचवू शकतात. त्या तुलनेत मध, लिंबू, नारळ तेल, साखर इत्यादी घरगुती उपचार कोणत्याही दुष्परिणामांशिवाय ओठांना पोषण, ओलावा आणि सौंदर्य प्रदान करतात. जर तुम्हाला तुमचे ओठ नेहमीच मऊ, गुलाबी आणि आकर्षक दिसावेत असे वाटत असेल, तर हे घरगुती उपाय नक्की करून पहा. हे उपाय इतके प्रभावी आहेत की लोक त्याची स्तुती करताना कधीही थकणार नाहीत. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे स्क्रब बनवण्यासाठी तुम्हाला बाहेरून काहीही खरेदी करण्याचीही गरज पडणार नाही. दैनंदिन जीवनात सूर्य किरणे, धूळ आणि कमी पाणी पिण्याची सवय यामुळे ओठ कोरडे होतात. अशा परिस्थितीत आठवड्यातून दोनदा घरगुती स्क्रब वापरल्याने ओठांची मृत त्वचा निघून जाते आणि त्यांचा नैसर्गिक गुलाबी रंग परत येतो. तसेच ओठांवर कोणतेही क्रीम किंवा लिप बाम लावण्याची गरज उरत नाही. उन्हाळ्याची उष्णता असो किंवा हिवाळ्यातील थंडी, हवामानाचा सर्वात आधी आपल्या ओठांवर परिणाम होतो. ओठ फाटणे, कोरडेपणा किंवा त्यांचा नैसर्गिक रंग फिकट होणे या सामान्य समस्या आहेत, ज्या लहान वाटू शकतात परंतु आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. बाजारात उपलब्ध असलेल्या लिपस्टिक आणि महागड्या सौंदर्य प्रसाधने अनेकदा तात्पुरते सौंदर्य देतात, पण आतून कोणताही लक्षणीय परिणाम करत नाही. तर आपल्यासाठी चांगली बातमी अशी आहे की या समस्यांचे निराकरण आपल्या स्वतःच्या स्वयंपाकघरात लपलेले आहे. काही सामान्य आणि नैसर्गिक घटकांचे मिश्रण करून घरगुती स्क्रब तयार करता येतो, जे ओठांची मृत त्वचा काढून टाकतेच, शिवाय त्यांना पुन्हा मऊ, गुलाबी आणि आकर्षक बनवते. हा उपाय केवळ स्वस्तच नाही तर पूर्णपणे सुरक्षित आणि प्रभावी देखील आहे. तर चला बघूया कृती एक. सर्वात सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय म्हणजे मध, साखर आणि तेलापासून बनवलेला स्क्रब. सर्वप्रथम एक चमचा मध, अर्धा चमचा बारीक साखर आणि काही थेंब खोबरेल तेल मिसळा. याचा उपयोग कसा करायचा आहे ते बघूया. हे मिश्रण ओठांवर हलक्या हाताने घासून स्वच्छ कापडाने किंवा पाण्याने पुसून टाका. हे उपाय ओठांची मृत त्वचा काढून टाकून त्यांचे पोषण करते आणि नैसर्गिक ओलावा पुनर्संचित करते. स्क्रब बनवण्याची दुसरी पद्धत आहे. दुसरी पद्धत म्हणजे लिंबू आणि साखर. लिंबामध्ये सौम्य नैसर्गिक आम्ल असते, जे ओठांचा काळा थर काढून टाकण्यास मदत करते. कृती काय करायची आहे ते बघूया. अर्धा चम्मच लिंबाचा रस घ्या, त्यात चिमूटभर साखर घाला आणि ओठांवर हलक्या हाताने चोळा. लिंबू खूप असरदार असल्याने जास्त वेळ ठेवू नका, फक्त एक मिनिटानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आता तिसरी पद्धत आहे आणि ती म्हणजे काकडीचा रस आणि गुलाब पाणी यांचे मिश्रण. काकडीचा थंडावा असतो आणि गुलाब पाणी ओठांना ताजेतवाने करते.
दोन्ही मिसळा आणि कापसाच्या मदतीने ओठांवर लावा. यामुळे ओठांचा रंग सुधारतो आणि ओलावा देखील टिकून राहतो. तर अशा प्रकारे आपण घरातीलच खाण्याच्या वस्तू वापरून आपल्या ओठांचे सौंदर्य कायम राखू शकतो. जर तुम्हाला वरील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. येणाऱ्या काळात घरगुती उपचार आणखी लोकप्रिय होतील. आजकाल जेव्हा लोक नैसर्गिक जीवनशैलीकडे परतत आहेत, तेव्हा सौंदर्य प्रसाधनांमध्ये घरगुती उपचारांची मागणी देखील झपाट्याने वाढली आहे. आता महिलांना हे समजू लागले आहे की प्रत्येक समस्येचे निराकरण केवळ महागड्या उत्पादनांमध्ये नाही, तर खरे सत्य घरगुती उपचारांमध्ये लपलेले आहे. जर हे स्क्रब नियमितपणे वापरले तर ओठांचा रंग तर सुधारतोच, पण त्यांच्या भेगांची समस्याही दूर होते. तसेच जे लिपस्टिकशिवाय घराबाहेर पडत नाहीत, त्यांना हे देखील समजेल की नैसर्गिक गुलाबी ओठ हे खऱ्या सौंदर्याचे प्रतीक आहे.